नेक्स्ट जो आपला चक्र आहे तो आहे मणिपूर चक्र. मणिपूर चक्र म्हणजे Solar Plexus Chakra. याचं स्थान जर आपण बघायला गेलो तर आपल्या शरीरामध्ये आपल्या नाभीच्या थोडंसं वर ह्याचा स्थान असतो, पोटाच्या मधोमध असं आपण म्हणू शकतो. मणिपूर शब्दाचा जर तुम्ही अर्थ संस्कृतमध्ये बघितला म्हणजे मोती किंवा है ना महागडे रत्नांनी भरलेला शहर असं होतं. आणि खरोखरच हे जे आपलं चक्र आहे ते खूप साऱ्या एनर्जी आणि ऊर्जेनी भरलेलं आपलं व्हेरी इम्पॉर्टंट चक्र आहे आपल्या शरीरात. ह्या चक्राचं काम म्हटलं तर असं आपण म्हणू शकतो की खूप जास्त आत्मविश्वास देणं, सेल्फ कॉन्फिडन्स देणं, गट फिलिंग आपण म्हणतो ना तशा टाईपचं, किंवा स्वतःच्या आयुष्याचा दिग्दर्शक असतो हा माणूस असं आपण म्हणू शकतो. म्हणजे खूप डिफरंट काइंड ऑफ डिसिजन घेणार पण ते सक्सेसफुल करून दाखवणार, घाबरणार नाही, विचार नाही करणार त्याच्या खूप जास्त की कोण सपोर्ट करतंय कोण नाही करत आहे, मला हे करायचं आहे, मला माहिती आहे बरोबर आहे आणि मी करून दाखवणारच, अशा टाईपचं. म्हणजे एकदम अनयुज्युअल कोणी डिसिजन घेतं ना, एकदम करिअर चेंज करायचं, एकदम जॉब चेंज करायचं किंवा बाकीच्या गोष्टी, ऑफकोर्स स्टेबिलिटी बघूनच, पण जे कोणी असा डिसिजन क्विकली घेऊ शकतं ना त्या लोकांचं Solar Plexus Chakra खूप जास्त ॲक्टिव्ह असतो असं समजायचं. तिथेच जर हा चक्रा अनॅक्टिव्ह असला तर मग भीती होणार, सेल्फ कॉन्फिडन्स खूप जास्त कमी होणार, त्याशिवाय राग खूप जास्त येणार, भीती खूप जास्त वाढणार आणि आपली इन्सिक्युरिटी दाबण्यासाठी ना हा माणूस मे बी दुसऱ्यांवरती आरोप प्रत्यारोप करणारा असू शकतो. याच्यामध्ये ना हीन भावना असू शकते की समोरच्या माणसाला एकदम लो समजायचं किंवा मग ना स्वतःचा जो कंट्रोल आहे त्या गोष्टीवरनं जायला नाही पाहिजे म्हणून हा खूप जास्त डेस्परेट दिसू शकतो. मग चुकीचे काम करू शकतो ते गोष्टी कंट्रोल करण्यासाठी. ठीक आहे, ते रागाचा घेऊ शकतो आधार किंवा मग है ना व्हायलन्सचा पण आधार घेऊ शकतो असा माणूस. याचं तत्व जर आपण बघायला गेलो तर हे अग्नि तत्वाशी जुडलेलं असतं. याच्यामुळे ना तुमची कार्य करायची क्षमता किंवा तुमची इच्छाशक्ती जुडलेली असते. याचा रंग जर आपण बघायला गेलो ना तर येल्लो असतो, जो आत्मविश्वास आणि प्रकाशाचा एक द्योतक आपण असं बोलू शकतो. सोलर प्लेक्सस पण बघा ना कसं, सोलर म्हणजे सनची एनर्जी है ना कुठेतरी जी पूर्ण सृष्टी चालवते, तसंच हा चक्र आपल्या पूर्ण व्यक्तिमत्वाला चालवतो कुठेतरी असं आपण म्हणू शकतो. याचा जर मंत्र बघितला तर R A M, Ram. Okay, Ram हा मंत्र आहे सोलर प्लेक्सस. या चक्राचं मेन काम जर आपण बघितलं ना, स्वतःवरती, स्वतःच्या आयुष्यावरती संतुलन राहणं. जर आयुष्यात अप्स अँड डाऊन्स आले तरी हा खूप व्यवस्थित म्हणजे हँडल करू शकतो. कुठेतरी आपण फॉर एक्झाम्पल ना एम एस धोनीला घेऊ शकतो की कुठलीही सिच्युएशन असली, he is like a cool, है ना, अशा टाईपचं अशा टाईपचं असतं जेव्हा तुमचं सोलर प्लेक्सस किंवा मणिपूर चक्रा खूप जास्त बॅलन्स असतो. याच्यामुळे तुमची निर्णय घेण्याची शक्ती वाढते, कॉन्फिडन्स वाढतो, इच्छाशक्ती आणि कृती हे तुमच्या ॲक्शनमधून दिसतं सगळ्यांना. आणि जेव्हा हा इनॅक्टिव्ह होतो मणिपूर चक्रा, त्यावेळेला असं बघितलं जातं ह्या लोकांचं की आत्मविश्वास खूप जास्त कमी होतोय, लोकांचं खूप जास्त ऐकतायत, स्वतःचं मत न मांडणं, स्वतःचं है ना जे काही आहे त्याच्यावरती जास्त कॉन्फिडन्स नसणं, नाही झाला तर, जमलं नाही तर, अशा टाईपचे क्वेश्चन खूप येतात ज्यांचं मणिपूर चक्रा डिस्टर्ब असतं. याचं शारीरिक बघितलं जातं की थकवा येऊ शकतो, कमजोरी येऊ शकते किंवा पचन संस्थेचे आजार होऊ शकतात ह्या लोकांना. याच्यामुळे ना राग वाढू शकतो, इगो वाढू शकतो, इतरांवरती कंट्रोल नाही जायला पाहिजे ह्या भावना खूप जास्त स्ट्रॉंग असतात ह्या लोकांच्या. तणाव आणि चिंता खूप जास्त असते आयुष्यामध्ये ह्यांच्या. याच्या हिलिंगसाठी आपल्याला याच्यासाठी काही अफर्मेशन आहे, जसं की I am very confident, okay, आणि माझा माझ्या आयुष्यावरती पूर्णपणे नियंत्रण, मी माझ्या आयुष्याचा निर्माता आहे, मी माझ्या निर्णयावरती ठाम राहतो किंवा कॉन्फिडंट राहतो, ओके, मी खूप जास्त कॉन्फिडन्सनी, आत्मविश्वासाने भरलेलो आहे. अशा टाईपचं अफर्मेशन तुम्ही ना बनवून ठेवा चार पाच, जे कंटिन्यू तुम्ही दिवसभरातून स्वतःला म्हणताल. ह्याच्यासाठी तुम्ही व्हिज्युअलायझेशन मेडिटेशन पण करू शकता. तुम्ही डोळे झाकून रोज रात्री झोपताना हे करू शकता. तुम्ही पिवळ्या रंगाचा प्रकाश किंवा एक ऊर्जा किंवा एक ज्योती, लाईट है ना, जी तुमच्या त्या स्थानी, ओके, जिकडे सोलर प्लेक्सस चक्र आहे तिकडे ॲक्टिव्ह होते असं बघा, फील करा तिकडे, आणि ती पूर्ण ऊर्जेनी भरलेली आहे, ज्याच्यामुळे तुमचं सर्वांग सर्वांग अन अंग जे आहे ते प्रकाशमय आणि तेजोमय होत आहे. तुम्ही खूप कॉन्फिडंट आहात, तुम्ही स्वतःला खूप लाईट फील करत आहात, ठीक आहे, your brightness feel करताय तुम्ही स्वतःमध्ये. अशा टाईपचं व्हिज्युअलाइज करू शकता तुम्ही. एव्हरी नाईट झोपताना त्या ठिकाणी असं व्हिज्युअलाइज केलं तुम्ही झो डोळे झाकून तरी खूप जास्त फरक. याच्यासाठी क्रिस्टल तुम्ही सिट्रीन क्रिस्टलचं एक रॉ फॉर्म भेटतो, ठीक आहे, त्या सिट्रीन क्रिस्टलला हातात घेऊन पण तुम्ही मेडिटेशन करू शकता किंवा हातात धरून फक्त श्वासोश्वास करणं, त्याच्यावरती लक्ष देण्यामुळे पण तुमचं सोलर प्लेक्सस चक्र बॅलन्स होण्यात मदत होते. आसन जर आपण बोललो तर तुम्ही नौकासन करू शकता, वीरभद्र आसन करू शकता, धनुरासन करू शकता. ह्याच्यामुळे तुमचे सोलर प्लेक्सस चक्र ॲक्टिव्ह होण्यात मदत होईल. एव्हरी डे करायचं आहे. त्याचबरोबर कपालभाती आणि भस्त्रिका प्राणायाम केलेलं तुमच्यासाठी खूप जास्त चांगलं आहे. हे चक्रा एक्झॅक्टली तुम्हाला हे शिकवत आहे की तुम्ही तुमच्या आतमध्ये एक सूर्य आहे, ठीक आहे. जसं की आपल्या सोलर सिस्टममध्ये सूर्य किती इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, तसाच तुमच्या आतमध्ये एक सूर्य आहे जो प्रकाशमान करून तुम्ही स्वतःचा कॉन्फिडन्स खूप जास्त वाढवू शकता. जोपर्यंत तुम्ही स्वतःवरती कॉन्फिडन्स नाही वाढवणार ना, तोपर्यंत बाहेरच्या गोष्टी तुमच्या हातात येणार नाहीत. तोपर्यंत तो समजूतदारपणा किंवा ती लीडरशिप क्वालिटी नाही येणार तुमच्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला स्वतःला त्या त्या एनर्जी, ती ऊर्जा स्वतःमधली, तिचं तुम्हाला आभास होणं खूप जास्त इम्पॉर्टंट आहे. हेच तुम्हाला हे Solar Plexus Chakra शिक हे चक्र आत्मविश्वास, प्रकाश आणि स्वावलंबनाचं प्रतीक आहे.